रायगडमधील रोहा तालुक्यात रोहा शहर आणि ग्रुप ग्रामपंचायत वरसे ही एकमेकांच्या शेजारी वसलेली वस्ती आहे. ग्रामपंचायतीतील भुवनेश्वर गणेशनगर येथील सुमारे 17 ते 18 घरं ही रोहा शहर या हद्दीत मोडतात. त्यामुळे या गणेशनगर हा नेहमीच चर्चेत राहिलेला विषय आहे. सिटी सर्वे नंबर 268/1 अ हा या विभागाचा नंबर आहे. 2021 साली संबंधित विभागाचे स्थानिक नगरसेवक समीर सकपाळ यांनी पुढाकार घेत या संदर्भात नगरपालिका येथे ठराव घेऊन भूमी अभिलेखक यांच्याकडून या जागेची मोजणी करून घेतली होती. काही काळानंतर मुदत संपल्यामुळे या घरांचा विषय तसाच प्रलंबित राहिला होता. या विषयाकडे सामाजिक कार्यकर्ते आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते श्री रोशन चाफेकर यांनी स्वयंमतानं या पुढाकार घेत हा विषय पुन्हा उदयास आणला आहे. 9 फेब्रुवारी रोजी माननीय खासदार सुनीलजी तटकरे यांना नगरसेवक समीर सकपाळ यांनी निवेदन देत संबंधित प्रलंबित प्रश्नाचा आपण निकाल लावावा अशी विनंती केली. त्यानंतर खासदार सुनील तटकरे यांनी नगरपालिकेचे मुख्य अधिकारी आणि प्रांत अधिकारी यांना आदेश दिले की हा प्रश्न लवकरात लवकर सोडवावा. त्या अनुषंगानं आज दिनांक 14 फेब्रुवारी 2021 रोजी नगरसेवक श्री समीर सकपाळ आणि शिल्पा धोत्रे यांनी केलेल्या मोजणीच्या अनुषंगानं आज रस्ता, पथदिवे आणि गटारे यांची मार्किंग करण्यात आली आहे. त्यामुळे लवकरच या 17 ते 18 वस्ती असलेल्या रहिवाशांना त्यांची स्वतःची हक्काची घरं मिळणार असं दिसून येत आहे. त्यामुळे माजी नगरसेवक समीर सकपाळ आणि समाजसेवक रोशन चापेकर यांच्या संगनमताने देखील येथील नागरिकांचा जिव्हाळ्याचा प्रश्न लवकरच सुटेल असं दिसून येत आहे.
एकंदरीत विषय काय आहे?
9 फेब्रुवारी रोजी माननीय खासदार तटकरे साहेब यांना मी आणि शिल्पाताई धोत्रे यांनी नगराध्यक्ष संतोष पोटपडे यांच्या समवेत एक निवेदन दिलं की नगरपालिकेत आम्ही असताना या संदर्भातले सर्व ठराव आम्ही केले होते. मग हनुमान नगर असेल, डोंगरी मोहल्ला असेल, कालवा रोड असेल, येथील प्रलंबित घरांचा प्रश्न मार्गी लावावा. सिटी सर्वे नंबर 268 हा कालवा रोडचा नंबर आहे. 2021 साली आम्ही त्या संदर्भात सर्व ठराव घेऊन नगरपालिकेचे आणि त्या भूमी अभिलेखकडून आम्ही त्या जागेची मोजणीही केली होती. ती मोजणी झाल्यानंतर काही काळ गेल्यानंतर आमची मुदत संपली, त्यामुळे तो विषय प्रलंबित राहिला होता. 9 फेब्रुवारीला माननीय खासदार साहेबांना मी निवेदन दिलं की या प्रलंबित प्रश्नाचा आपण निकाल लावावा आणि पत्रकार सर्व आणि माझे सर्व माजी नगरसेवक यांच्या देखत तटकरे साहेबांनी प्रांत अधिकारी आणि नगरपालिकेचे CO यांना आदेश दिले का हा प्रश्न ताबडतोब मार्गी लावा, प्रश्न सोडवायचा आहे, त्यामुळे तुम्ही काही चिंता करू नका. आणि सिटी सर्वेवाल्यांनी पण म्हणजे भूमी अभिलेखवाल्यांनी हा प्रश्न 2021 सालचा नकाशा मिळाल्यामुळे आता सोपा झालेला आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न आता मार्गी लागेल आणि ह्या कामाचं श्रेय घेण्याचं कुणीही प्रयत्न करू नये. 17 जणांना स्वतःची घरं, हक्काची घरं मिळावीत, हाच आपला उद्देश आहे.
त्याच्यानंतर सर्व येथील जे पूर्ण घर 17 ते 18 जी घरं आहेत त्या सर्व नागरिकांना घेऊन आम्ही 13 फेब्रुवारी 2025 रोजी सर्व नागरिकांच्या उपस्थितीमध्ये भूमी अभिलेख डिपार्टमेंटमध्ये आमची बैठक पार पडली. त्याच्यामध्ये एक सर्वसामान्य नागरिकांना लक्षात आलं की गेल्या अनेक वर्षापासून जी मागे प्रथम 2021 साली मोजणी झाली होती, ती मोजणी झाल्यानंतर त्याच्यामध्ये काही त्रुटी आढळल्या होत्या. त्याच्यामध्ये सुधारित जो नकाशा आहे तो भेटत नव्हता. डॉक्युमेंट्स पूर्ण पाठपुराव्यामध्ये लक्षात आले आणि हे लक्षात आल्यानंतर सर्वसामान्य नागरिकांना त्या अधिकाऱ्यांनी दाखवलं आणि हे सगळं झाल्यानंतर पुन्हा सुधारित मोजणी करण्याचे आदेश भूमी अभिलेख डिपार्टमेंटने दिले. त्याच्यामध्ये खासदार साहेबांचा सुद्धा याच्यामध्ये महत्वाचा वाटा आहे की त्यांनी त्या पद्धतीच्या सूचना दिल्या आणि 14 फेब्रुवारी 2025 म्हणजे आज कांबळे साहेब असतील ते अधिकारी आज कालवा रोड गणेशनगर येथे आले आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये, सर्व नागरिकांच्या उपस्थितीमध्ये ही मोजणी पार पडली. या मोजणीनंतर आम्हाला निश्चितपणे आशा आहे, कारण या राज्यात महायुतीचं सरकार आहे, खासदार महायुतीचे आहेत आणि या विभागाच्या, या विधानसभाच्या ज्या प्रतिनिधित्व त्यांच्याकडे आहे त्या आमदार या आणि या महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्री आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून आम्हाला विश्वास आहे की या नागरिकांना.